नमस्कार, मी शिल्पा. माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी मजेत आहे. आशा करते की तुम्हीसुद्धा मजेत असाल. आजचा हा व्हिडिओ मी करणार आहे तो फक्त आणि फक्त नवीन यूट्यूबरसाठी आहे. खरं सांगायचं तर मीसुद्धा नवीन यूट्यूबर आहे, परंतु मला हा व्हिडिओ करण्याची इच्छा यासाठी झाली कारण पुष्कळदा असं होतं की मी जेव्हा नवीन यूट्यूब चॅनल सुरू केला, जे आत्ताच सुरू केलेला आहे खरं तर, तर त्यावेळेस मी खूप सर्च करत असते की सर्चिंगमध्ये सर्च करत असते की कोण आहे जे नवीन यूट्यूबर्स आहे, खरंच त्यांची ग्रोथ, त्यांचा डेव्हलपमेंट स्टेज हा माझ्या डेव्हलपमेंटसारखाच आहे का, जर त्यांचा ग्रोथ लेवल हा माझ्यासारखाच चाललेला आहे का, की खरंच मलाच 1 2 3 4 व्ह्यूज येतात का, की आणखी कुणी आहे जे नवीन यूट्यूबर्स आहे त्यांनासुद्धा हाच प्रकार चालू आहे का, की त्यांनासुद्धा अशाच प्रकारे व्ह्यूज येत आहे का, परंतु येतात का, परंतु माझ्या मनातसुद्धा असेच असंख्य प्रश्न येतात आणि मी त्यासाठी सर्च करते, यूट्यूबवर टाकते की नवीन यूट्यूबर्सचे व्हिडिओ दाखवा, परंतु ते मला असं शो करतात की न्यू यूट्यूबर आहे तर सबस्क्रायबर कसे वाढवायचे, वॉच टाईम कशी वाढवायची, त्याच्यासाठी वेगळी सेटिंग कशी करायची. आणि मी त्या सगळ्या सेटिंग्स बघितल्या आहेत, त्या सर्व फेक असतात. त्या सेटिंग्स केल्याने किंवा याच्याने आपले सबस्क्रायबर वाढत नाही किंवा आपला वॉच टाईम वाढत नाही. खूप व्हिडिओ असे पण येतात की एका दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबर करा, तर त्या असं काही होत नाही. कुठल्याही सेटिंगनी आपल्याला 1000 सबस्क्रायबर होत नाही. तर आपल्याला जर सबस्क्रायबर वाढवायचे असेल तर आपल्याला मेहनत करायची गरज आहे. तर काही गोष्टी या आपल्याला करणे गरजेचे आहे. एकतर आहे आपल्या कामामध्ये कन्सिस्टन्सी, म्हणजे आपल्याला व्हिडिओ अपलोड करताना रेग्युलरली अपलोड करायचा आहे. पुष्कळदा असं होतं की आपण काही दिवस व्हिडिओ अपलोड करतो आणि त्यानंतर मग आपण ब्रेक देतो. आपल्याला दुसरे कुठले काम येतात की ज्यामुळे आपण ते करू शकत नाही, तर ते केल्यामुळे आपल्याला आपला ग्रोथ होत नाही. आणि मी खूप सारे न्यू यूट्यूबर्स आहे जे डेव्हलप यूट्यूबर्स आहे, जे मोठे स्टेजवर पोहोचलेले यूट्यूबर्स आहेत, त्यांचे व्हिडिओ बघितले आहेत. तर त्यांच्यासुद्धा व्हिडिओमधून मला असं लक्षात आलं की 3 महिन्यामध्ये कुणाचाही चॅनल मॉनिटाईज होत नाही. ते 3-3 4-4 वर्ष काम करतात आणि त्यानंतर त्यांचा मॉनिटाईज होतो. तर परंतु तर आपल्याला माहिती आहे की यूट्यूबची काय पॉलिसी आहे की त्यांना 90 डेजमध्ये 1000 सबस्क्रायबर पाहिजे आणि 4000 वॉच टाईम पाहिजे. मग जर ते 3 महिन्यात होत नाही तर मग त्यांचा चॅनल मॉनिटाईज कसा होतो?
तर मला सांगायचं आहे की त्यांचा ग्रोथ वाढलेला असतो. त्यांच्या जर आपले सबस्क्रायबर वाढले, समजा मला 1 वर्ष 2 वर्ष लागला 1000 सबस्क्रायबर करायला, तर मी 1000 सबस्क्रायबर झाले म्हणजे मी खूप लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचायला लागले. मग व्हिडिओ जेव्हा खूप लोकांपर्यंत पोहोचायला लागले तर त्याच्यानंतर मला 3 महिन्यामध्येच मला माझे व्हिडिओज इतके पोहोचेल की त्या 3 महिन्यामध्ये मी 1000 सबस्क्रायबर करून टाकेल. परंतु मी आज जॉईन केलेला आहे यूट्यूब चॅनल, तर मग मी आज 3 महिन्यामध्ये आता मला 1000 सबस्क्रायबर होईल आणि माझा चॅनल मॉनिटाईज होईल, तर अशी अपेक्षा आपली असेल तर मग ते होणार नाही. तर त्यासाठी मला न्यू यूट्यूबर्सला सांगायचं आहे की तुम्ही मागे नाहीत, सर्वांसोबत तुम्ही बरोबर आहे. तुम्ही सुरुवात केलेली आहे तर तुमच्या चॅनलला कमी व्ह्यूज येत असतील तर काही हरकत नाही, तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, तुम्ही सतत सतत व्हिडिओ अपलोड करत राहा आणि व्हिडिओमध्ये क्वालिटी डेव्हलप करा. आणि मला जो अनुभव आलेला आहे ते मी सांगते की मी आधी फेस दाखवायला अवॉइड करायचे, म्हणजे मला स्वतःला वाटायचं की फेस शो करायला नको पाहिजे. परंतु मला असं अनुभवात आलं की जेव्हा आपण फेस दाखवतो त्यानंतर आपले व्ह्युअर्स वाढायला मदत होते. तर जर तुम्ही माझा चॅनल एकदा बघाल, मी स्टेज माझा लोच आहे, मला 10, 15, 20 असेच व्ह्यूज आहेत आणि सबस्क्रायबरसुद्धा कमी आहे. परंतु ज्या व्हिडिओमध्ये मी फेस दाखवलेला आहे तर त्याचे व्ह्युअर्स वाढलेले आहे आणि वाढतसुद्धा आहे. ज्या दिवशी मी फेस दाखवला त्याच दिवसामध्ये मला 10 ते 15 सबस्क्रायबर वाढलेले आहे. परंतु आधी जे सबस्क्रायबर होते ते मी स्वतःहून सांगितलेले आहे की प्लीज मला सबस्क्राईब करा, प्लीज मला सबस्क्राईब करा. हे आपण सगळेच करतो, मी सुद्धा केलेलं आहे आणि सर्वच जे कुठले डेव्हलप यूट्यूबर्स आहेत त्यांनीसुद्धा हे केलेलं आहे. तर तुम्ही कुणीच असं म्हणजे घाबरू नका. मला सर्व न्यू यूट्यूबर्सला तेच सांगायचं आहे किंवा जो विचार करतो की यूट्यूब चॅनल सुरू करायचा आहे त्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे की तुम्ही ज्या स्टेजमध्ये आत्ता आहात तर तुम्ही त्या त्या स्टेजमध्ये जर तुमचं चॅनल ओपन होऊन फक्त 1 मंथ झालेला आहे आणि तेव्हा जर तुमच्याकडे तुमचा वॉच टाईम 10 झालेला असेल तर तुम्ही चांगले सक्सेसफुल आहात. तुम्ही चांगला या चॅनलवर ग्रो करू शकता. कारण पुष्कळ असे यूट्यूबर्स आहे ज्यांना खूप वेळ लागलेला आहे. फक्त कन्सिस्टन्सी ठेवा. आता आपल्याला यूट्यूबर जे नवीन यूट्यूब चॅनल सुरू करायचा विचार करत आहेत, परंतु त्यांच्या काही बाउंड्रीजमध्ये ते थांबून जातात. जसं की माझ्याकडे नवीन चांगला मोबाईल नाही, माझ्याकडे ट्रायपॉड नाही, माझ्याकडे मायक्रोफोन नाही. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या मधात आणूच नका. माझासुद्धा खूप जुना मोबाईल आहे, 5G mobile आहे, परंतु खूप म्हणजे इतक्यादा त्याचा मी डिस्प्ले चेंज केलेला स्टेजवाला तो मोबाईल आहे. 5-6 वर्षाआधीचा मोबाईल आहे. त्याच मोबाईलमध्ये मी व्हिडिओ शूट करते, त्याच मोबाईलमध्ये मी एडिटिंग करते आणि मी आत्ता नुकताच एक ट्रायपॉड घेतलेला आहे. मी त्याचा त्याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे माझ्या चॅनलवर की ट्रायपॉड कोणता घेतलेला आहे आणि तो खरंच उपयुक्त ट्रायपॉड आहे. मला त्याच्या मदतीने खूप काही व्यवस्थितपणे करता येत आहे. तर तुम्ही असा सिम्पलसा आणि सस्ता मीशोवरती तुम्हाला सस्तासा ट्रायपॉड मिळून जाईल, तर तसा तुम्ही ट्रायपॉड घेऊ शकता. जर तुमचा शिविंगशी रिलेटेड, जसं की माझं शिवणकामशी रिलेटेड आहे, त्यामुळे मी जो ट्रायपॉड घेतला आहे तो ओव्हरहेडेड ट्रायपॉड आहे. माझ्याकडे साधा पण ट्रायपॉड आहे, म्हणजे सेल्फी स्टँड जो असतो तो मी खूप 5-6 वर्षाआधी सेल्फी काढायसाठी घेतलेला होता, तर मी त्याचाच वापर आत्तापर्यंत करत होते. तर आता मी तो ओव्हरहेडेड ट्रायपॉड घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा म्हणजे हा विचार करत राहू नका की मी माझ्याकडे हे नाही ते नाही त्यामुळे मी यूट्यूब चॅनल सुरू करू काय. तर आत्ताच वेळ आहे, आत्ताच तुम्हाला वाटते तसा सुरू करून द्या. म्हणजे असं ह्या गोष्टीसाठी म्हणून नाही की यूट्यूबमध्ये पैसा मिळतो यासाठी म्हणून मी यूट्यूब चॅनल सुरू करा असं नाही म्हणत, परंतु पुष्कळ स्त्रिया आहेत, पुष्कळ लोकं आहे की ज्यांच्यात खूप टॅलेंट आहे. म्हणजे मी स्वतःचं उदाहरण देते की मला शिवणकाम येतं, खूप छान येतं, पण ते मी लोकांपर्यंत माझ्यातला ते टॅलेंट मी कुणापर्यंत कुणाला दाखवूही शकत नाही आहे, असं होत होतं. परंतु या माध्यमातून मग मी ते सांगत आहे, म्हणजे मी दाखवत आहे, तर त्यामुळे कसं होतं आहे, माझी आवडही पूर्ण होत आहे. ॲक्च्युली मी जॉब करते, त्यामुळे मला ते वेळ मॅनेज होत नाही की मी दुसऱ्यांचे कपडे घ्यावे आणि मग ते स्टिच करावे आणि त्याच्यामधून माझी जी ही कला आहे ती एक्सपोज करावी. तर म्हणून मग मी आता हा मार्ग निवडला आहे की मी जे काही मला शिवणकाम येतं आणि मला असं वाटतं की मला जवळपास गोष्टी शिवणकामातल्या माहिती आहे. जर मग मी ब्रेक देणार तर मग मला कदाचित त्यात विसर पडणार, पूर्णपणे तर विसरणार नाही. म्हणून मी हा यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. तुम्हीसुद्धा सुरू करा आणि तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला मोटिवेट करा. आणि तुम्हा सर्व यूट्यूबर्सला, मी जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी स्पेशली, की तुम्ही करू शकता. सर्वांमध्ये तो टॅलेंट आहे, तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त कन्सिस्टन्सी ठेवा आणि नक्की करा. Thank you.